ओबीसीने एकजूट होण्याची गरज, प्रवीण पेटकर. ओबीसी बहुजन पार्टी अंजनगाव सुर्जी शहर बैठक संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. राजकीय प्रतिनिधींच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, कृषी विषयक, प्रशासकीय आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, बलुतेदार, आलोतेदार, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व अल्पसंख्याक यांचा सर्वांगीण विकास साधला जावा व महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा प्रमाण मानून भारतीय संविधानाने दिलेल्या हक्कांचा व अधिकारांचा रक्षण केले जावे. सर्व शोषित, पीडित, वंचित व अन्यायग्रस्त वर्गाला राजकीय सत्तेच्या सोपान खुला व्हावा यासाठी ओबीसी जनमोर्चा संलग्न ओबीसी बहुजन पार्टी स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे ओबीसीने एकजूट होणे ही काळाची गरज बनली आहे, असे प्रतिपादन अमरावती जिल्हा अध्यक्ष प्रवीण पेटकर यांनी यावेळी केले. अंजनगाव सुर्जी शहर पार्टीची बांधणी करीत अध्यक्ष स्थानावरून बोलत होते. या बैठकीला ओबीसी बहुजन पार्टी जिल्हा सरचिटणीस ललित ढेपे, शहराध्यक्ष सूरज पवार, तसेच प्रभाकर पाटील, शशिकांत नवले, संदीप अपाले, निलेश भगत, अक्षय हाडोळे, राजेंद्र ठाकरे, मंगेश फुलारी, शशिकांत नवले, सतीश अंबाडकर, संजय वाघुळे आवर्जून उपस्थित होते.
बहुजन पार्टीची अंजनगाव सुर्जी शहर बैठक आज अंजनगाव येथे संपन्न झाली. या बैठकीला संदीप अपाले हे आपल्यात उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये काय झालं याबद्दल संदीप भाऊ तुम्ही सांगू शकाल काय झालं त्या बैठकीमध्ये?
सर्वप्रथम सहारा समाचारचे खूप खूप धन्यवाद, ज्यांनी माझ्यासारख्या लहानग्या कार्यकर्त्याला प्रतिक्रिया, आपली ओबीसीची भूमिका मांडण्याची जी संधी दिली त्याबद्दल आपले मनस्वी सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि सर्वप्रथम ओबीसी जनमोर्चा पुरस्कृत ओबीसी बहुजन पार्टी अमरावती जिल्ह्याअंतर्गत आज अंजनगाव शहर येथे आपण या अंजनगाव शहराचे अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रवीणभाऊ पेटकर, तसेच या अंजनगाव सुर्जी शहराचे शहर प्रमुख सूरज पवार व तसेच सन्माननीय ललितजी ढेपे जिल्हा चिटणीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आतापर्यंत ओबीसी समाजावर जो अनन्वित अत्याचार झाला त्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं ओबीसी बहुजन पार्टी फोडेल हे असं या बैठकीत सांगण्यात आलं. तसेच दर्यापूर मतदारसंघावर आपल्या ओबीसीची संख्या भरपूर आहे, त्या प्रमाणात जर आम्हाला या विधानसभेच्या वेळी वाटा मिळाला नाही तर आमचे उमेदवार नक्कीच उभे करू आणि भरघोस मतांना निवडून आणू असं या बैठकीत सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करण्यात आलं व अशा प्रकारे ओबीसी समाजातून आतापर्यंत जे आरक्षणासाठी ज्यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण कमी मिळत आहे, त्या आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. आमचा जो हक्क आहे, वाटा आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. कोणालाही हिरावून घेता कामा नये. यासाठी आम्ही या बैठकींमध्ये आमची सर्व कार्यकर्त्यांची तसेच सन्माननीय जे जिल्हाध्यक्ष आहे, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अमरावती जिल्ह्यात ओबीसी पार्टीचं अतिशय तनमनधनाने कार्य करून ओबीसी बहुजन पक्ष कसा वाढेल हे आम्ही या संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देऊ. धन्यवाद.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.